हॅलो मित्रांनो, आजची प्रॉपर्टी आहे मालवण शहरामध्ये साडेपाच गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट. मित्रांनो, सुंदर अशी आजची प्रॉपर्टी आहे. साडेपाच गुंठ्याचे सहा प्लॉट उपलब्ध आहेत. अकरा गुंठे हवा असेल तरी देखील आपल्याला प्लॉट मिळू शकतो. समुद्र किनाऱ्यापासून ही प्रॉपर्टी पाचशे मीटर अंतरावर आहे. मालवण शहरामध्ये ही प्रॉपर्टी आहे. सध्या या प्रॉपर्टीचं प्री बुकिंग चालू आहे मित्रांनो. समोर दिसतोय तो आजचा प्लॉट आहे, साडेपाच गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट. घर बांधण्यासाठी तसेच होमस्टेसाठी देखील उपयुक्त असा प्लॉट आहे, कारण समुद्र किनारा हा पाचशे मीटर अंतरावर आहे. सध्या प्री बुकिंग चालू आहे मित्रांनो. रेट कमी आहे प्री बुकिंगचा, नंतर डेव्हलप झाल्यावर रेट हा जास्त असणार आहे. त्यामुळे प्री बुकिंगचं बेनिफिटमध्ये तुम्हाला थोडा रेट कमी बसतो आणि डेव्हलप नंतर रेट हा जास्त बसणार आहे. यामध्ये तुम्हाला चौदा फुटाचा अंतर्गत रस्ता सोडण्यात येणार आहे. तसंच तुम्हाला लाईटची, पाण्याची देखील सोय असणार आहे. ही प्रॉपर्टी पूर्णपणे आम्ही डेव्हलप करून देणार आहे, त्यामुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. तसंच जर ॲडव्हान्स तुम्हाला बुक करायचं असेल प्लॉट तर थोडाफार टोकन द्यावं लागेल मित्रांनो. सहा महिन्याच्या आत तुम्हाला ही प्रॉपर्टी नावावर करून दिली जाणार. या प्रॉपर्टीमध्ये प्लॉट कसे असणार आहेत त्याचा डेमो म्हणजे तुम्हाला या स्क्रीनवर नकाशा आला आहे, तो नकाशा पहा. इथे तुम्हाला साडेपाच गुंठ्याचे सहा प्लॉट दिसत आहेत. तुम्हाला जर दोन प्लॉट हवे असतील, अकरा गुंठे हवा असेल तरी देखील आपल्याला उपलब्ध असणार आहे. या प्रॉपर्टीचा रेट असणार आहे साडेआठ लाख रुपये प्रति गुंठा. मित्रांनो, साडेआठ लाख प्रति गुंठा दरात ही प्रॉपर्टी उपलब्ध आहे. प्री बुकिंगचा रेट हा साडेआठ लाख रुपये प्रति गुंठा आहे. तसंच डेव्हलप झाल्यावर या प्रॉपर्टीचा रेट हा वाढणार आहे, त्यामुळे तुम्हाला प्री बुकिंगची संधी असणार आहे. थोडा रेट कमी दरात मिळून जाईल. तसंच पूर्णपणे डेव्हलप करून ही प्रॉपर्टी मिळणार आहे. या प्रॉपर्टीच्या आजूबाजूस असणारे ठिकाणे म्हणजे तारकर्ली हे साडेचार किलोमीटर आहे, देवबाग हे दहा किलोमीटर अंतरावर आहे, चिवला बीच हे अडीच किलोमीटर अंतरावर आहे. तसंच मालवणचा बीच हा पाचशे मीटर अंतरावर आहे. चिपी एअरपोर्ट या प्लॉटपासून पंधरा किलोमीटर, तसंच कुडाळ रेल्वे स्टेशन हे तीस किलोमीटर अंतरावर आहे. दीड किलोमीटर अंतरावर आपल्याला मालवणचं मोठं मार्केट मिळून जाईल. ही प्रॉपर्टी ही ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी असल्याकारणाने तुम्हाला जर ही प्रॉपर्टी नावावर करायची असेल तर शेतकरी पुरावा असणे गरजेचे आहे किंवा शेतकरी दाखला किंवा तुमच्या नावावर सातबारा असणे गरजेचे आहे. तो जोडून ही प्रॉपर्टी तुम्ही खरेदी खताने घेऊ शकता. तसंच तुमची जाहिरात या चॅनलवर टाकायची असेल तरी देखील आम्हाला कॉल करू शकता, आम्ही कोणती फी आकारत नाही. तसंच ही प्रॉपर्टी कशी वाटली हे मला नक्की कळवा मित्रांनो. प्लीज मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि मी सर्व व्हिडिओमध्ये सांगतो की प्रत्यक्षात येऊन बघणं हे महत्त्वाचं आहे. प्रत्यक्षात येऊन साईट व्हिजिट करा मित्रांनो. प्लीज मित्रांनो, like, share and subscribe. Thanks for watching my channel. धन्यवाद मित्रांनो.